devendra fadanvis बोलतायत, पाहूयात.
युतीच्या मागे उभा राहणार आहे. जळगावमधनं स्मिताताई वाघ आणि रावेरमधनं रक्षाताई खडसे प्रचंड आणि अभूतपूर्व मताने निवडून येणार.
साहेब, विरोधकांकडून आरोप केला जातो की स्थानिक मुद्द्यांना बगल देत राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक लढली जाते आहे.
देशाची निवडणूक आहे, देशाच्या निवडणुकीत राष्ट्रीय मुद्दे असतात, स्थानिक मुद्दे असतात. विरोधक स्थानिक आहेत, त्यामुळे त्यांना राष्ट्रीय मुद्दे समजत नाही, त्याचं महत्त्व देखील लक्षात येत नाही. म्हणून त्यांना ही आठवण करून द्यावी लागेल की ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे, लोकसभेची निवडणूक आहे. ही आठवण तुम्ही पण करून द्या.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कुठेतरी मोदीजींच्या राज्यात नाराज असल्याचं देखील बोललं जात आहे, आपल्याला काय वाटतं?
शेतकरी हे मोदीजींच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, महायुतीच्या मागे उभे आहेत. आपण बघितलं, शेतकरी जेव्हा अडचणीत येतो त्याच्या मागे आम्हीच उभे राहतो. यावेळी जगामध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार झाल्यानंतर कापूस आणि सोयाबीनचे भाव हे कमी झाले. तात्काळ आम्ही भावांतर योजना आणली. 4000 कोटी रुपये हे कापसाच्या शेतकऱ्याला आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय केला. आचारसंहिता झाल्यानंतर थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहे. शेतकरी आमच्या सोबत आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, आपल्याकडून बोललं जातं की 5,000च्या लीडने जागा मिळल्या जाईल, परंतु विरोधक म्हणताय की 5 लाख मतं मिळवून दाखवावे भाजपने जळगाव जिल्ह्यातील दोघे मतदार.
विरोधकांनी आपला रेकॉर्ड तपासावा आणि आमचा रेकॉर्ड तपासावा आणि एकदा आरसाही पाहावा.
कॅमेरामॅन उल्हास जयेश साबळेसह सचिन गोसावी, pudhari news.
तर जळगावमधून devendra fadanvis बोलत होते आणि रक्षा खडसे, स्मिता वाघ निवडून येणार असं आता devendra fadanvis बोलतायत.